काकुस्ते दादा या ठिकाणी आहेत. दादांनी संपर्क साधला होता त्यांच्याशी आणि आपण मोर्चाला सुरुवात करण्यापूर्वी अनेक आमदारांना, विरोधी पक्षाच्या आमदारांना आपण आपलं निवेदन दिलेलं आहे. सुरेश मोरे, कॉम्रेड रतनभाऊ सोनवणे आपले धुळे तालुका अध्यक्ष यांनी कुणाल बाबांची भेट घेऊन, आमदार साहेबांची भेट घेऊन त्यांना आपलं निवेदन दिलेलं होतं आणि त्यानंतर आमचा संपर्क होता. आपल्या ज्या मागण्या आहेत या मागण्यांच्या संदर्भामध्ये आपण विविध आमदारांमार्फत, विविध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांमार्फत आपण शासनासमोर मांडत होतो. आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या मध्ये दुष्काळाची मागणी जी आहे ती सर्वात महत्त्वाची मागणी आहे की 25 जानेवारी 2019चा जो GR आहे त्या GR मध्ये आदिवासी आणि इतर जंगल निवासी वनहक्क कायद्यानुसार ज्यांनी दावे दाखल केलेले आहेत आणि जे प्रलंबित आहेत त्यांच्यासह शेतकऱ्यांना 13,600 रुपये हेक्टरी अनुदान मिळालेलं होतं. 2 हेक्टरसाठी अनुदान मिळालेलं होतं. ते अनुदान हे आता नव्या नव्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर पुन्हा देण्यात यावं ही आपली मागणी आहे. दुसरी मागणी, आपले दुष्काळग्रस्तांचं 2018चं अनुदान जे आहे ते आपल्याला मिळालेलं नव्हतं. बाबा, आम्ही 25 जानेवारीचा हा GR निघाला त्या रात्रीच, म्हणजे हा GR निघण्याचंही सुद्धा एक कारण होतं की आम्ही 24 जानेवारी पासून आंदोलनाला सुरुवात केली आणि 25 जानेवारीला आम्ही साक्रीच्या तहसील कचेरी समोरच्या झेंड्याला वेढा घातला आणि आम्ही म्हटलं की हा आमचा झेंडा सत्याग्रह आता सुरू झालाय, बरोबर आहे ना? आणि परिणामी त्यावेळी पांढरपट्टे साहेब हे कलेक्टर होते आणि त्यांनी 26 जानेवारीच्या पहाटे 4 वाजता त्यांनी लेखी निवेदन आपल्याला, लेखी आश्वासन आपल्याला दिलं आणि आदिवासी वनहक्क दावेदारांसह सर्वांना नुकसान भरपाई मिळण्याच्या संदर्भातल्या GR ची अंमलबजावणी होईल असं त्यांनी सांगितलं. आणि 25 जानेवारीचाच GR पुनर्लिखित म्हणजे त्याच्यात सुधारणा होऊन नवीन GR त्या दिवशी आलेला होता. आता या सगळ्या मागण्यांच्या संदर्भात असेल किंवा आदिवासी वन हक्क कायद्याच्या संदर्भात असेल, त्या GR ची अंमलबजावणी धुळे तालुक्यात झाले, बऱ्यापैकी झाले, पण तरी काही प्रमाणामध्ये वन हक्क दावेदार आणि शेतकरी या सवलतीपासून, या अनुदानापासून वंचित राहिलेले आहेत. आणि साक्री तालुक्यात तर पूर्ण शेतकऱ्यांना आणि वन हक्क दावेदारांना ते अनुदान मिळालेलंच नाही.
नवीन सरकार जे आहे या सरकारनं दुर्लक्ष केलेलं आहे. गेल्या 2014 पासून आदिवासी वनहक्क दावेदारांचा बाबतीत एकही सातबारा हा मिळालेला नाही, एकही प्रमाणपत्र कोणाला दिलेलं नाही आणि किंबहुना अंमलबजावणी थांबवलेली आहे. म्हणजे कष्टकऱ्यांच्या बाबतीत असलेल्या रोजगार हमी योजनेला हे काँग्रेसच्या काळात झालं. पूर्वी 1972च्या दुष्काळात डाव्या पक्षांनी लाल बावट्यांनी मागणी केली म्हणून रोजगार हमी योजनेचा कायदा झाला. ही रोजगार हमी योजना देशस्तरावर स्वीकारली गेली, मनरेगा त्याचं नामांतर झालं महात्मा गांधींच्या नावानं. पण ती योजना जी आहे ते देशाचे प्रधानमंत्र्यांनी मोदी साहेबांनी पहिल्या भाषणातच संसदेत सांगितलं की मनरेगाचं आम्ही काहीच करणार नाही, हे काँग्रेसच्या राजवटीचं थडगं म्हणून या ठिकाणी राहील, अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलं. मनरेगाची अंमलबजावणी नाही, आदिवासी वनहक्क कायद्याची अंमलबजावणी नाही. म्हणजे जे जे लोकहिताचे कायदे आहेत जे आधीच्या सरकारनं केलेले आहेत त्या कोणत्याही कायद्याची अंमलबजावणी झाली नाही. आणि उलट गेल्या 10 वर्षामध्ये आम्ही अनुभवतो आहोत की जे नको आहे ते मात्र मोदी शहांचं सरकार असेल किंवा महाराष्ट्रातलं त्यांचं फडणवीसांचं सरकार असेल ते करतायत आणि लोकांना अक्षरशः देशोधडीला लावण्याचं कारस्थान हे यांनी आखलंय की काय अशा पद्धतीचं वातावरण आहे. आणि म्हणजे आमचे जे जगण्या मरण्याचे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची दखल हे घेत नाहीत, त्या संदर्भामध्ये कोणतीही कृती करत नाहीत. रेशनच्या संदर्भात सुद्धा जाहिराती खूप आहेत आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी मात्र योग्य पद्धतीने होत नाही अशी परिस्थिती आहे. फुकट रेशन देण्याच्या घोषणा करतायत पण प्रत्यक्षामध्ये दारिद्र्य रेषेखालील लोकांचं प्रमाणच कमी करण्यात आलेलं आहे. पिवळ्या रेशन कार्ड मधनं बऱ्याच जणांना बाहेरच काढण्यात आलेलं आहे. यासारखे अनेक प्रश्न जगण्या मरण्याशी संबंधित प्रश्न आमचे आहेत. या प्रश्नांकडे लक्ष द्यायला सरकारला वेळ नाही. आम्ही 3-3 वेळा कलेक्टरांकडे गेलो तरीही वेळ नाही. आणि या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात एकदा तड लागावी म्हणून हा नंदुरबार ते मुंबई पायी मोर्चा, हा पायी बिडार मोर्चा आम्ही ठरवला. किसान आंदोलनामध्ये आम्ही 400-400 500-500च्या संख्येनं दिल्लीला गेलो आणि 15-15 दिवस 3-3 आठवडे त्या ठिकाणी राहिलो. बरोबर आहे ना? दिल्लीचे सिंघू बॉर्डर असेल, टिकरी बॉर्डर असेल, त्या ठिकाणी किसान महासभेच्या लोकांशी, दिल्लीतल्या पंजाब किसान युनियनचे अशा निन्या लोकांशी आमचे गाठभेट झाली. त्यांच्यापैकी काहींना आम्ही या ठिकाणी बोलवलं सुद्धा. आम्ही कन्नडला, धुळ्याला, साक्रीला, नंदुरबारला जवळजवळ 4-4 5-5 हजाराच्या सभा त्यांच्या घेतल्या. बरोबर ना? राजाराम सिंगजी आलेले होते, नंतर आपले पंजाब किसान युनियनचे नेते आलेले होते. ह्या सुखदर्शन सिंगजी नट हे या ठिकाणी आलेले होते. तर या सगळ्या नेत्यांच्या बरोबर आपण चर्चा केली, ते आंदोलन समजावून घेतलं. किंबहुना त्यांनी नंतर तिथे संयुक्त किसान मोर्चासमोर असं जाहीर केलं की संयुक्त किसान मोर्चाला मरगळ आलेली असताना महाराष्ट्रामध्ये हा जो दौरा झाला पंजाब किसान युनियनच्या नेत्यांचा, त्याच्यामुळे एक प्रकारची ऊर्जा दिल्लीच्या आंदोलनाला मिळाली असं त्यांनी आपलं कौतुकही केलेलं होतं. तर या गोष्टी घडतायत, आपण लढतो आहोत आणि या लढण्याच्या मागे एक कारण आहे. आम्ही असं सांगत आलेलो आहोत की देश या महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्येचं सत्र हे सुरू झालेलं आहे, 99 पासून तर मोठ्या प्रमाणावर सुरू झालेलं आहे. पण या आत्महत्यांमध्ये स्त्रियांनी आत्महत्या केल्या, सर्व जातीच्या शेतकरी पुरुषांनी आत्महत्या केल्या, पण आदिवासींनी मात्र, आदिवासी शेतकऱ्यांनी मात्र आत्महत्या केल्या नाहीत. बरोबर आहे? याचं कारण आहे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा, तंट्या मामांचा, बिरसा मुंडांचा, खाजेसिंग नायकांचा वारसा सांगतो आणि लढण्याची परंपरा सांगतो. आणि म्हणून आम्ही बिगर आदिवासी शाहू शेतकऱ्यांना असं सांगितलं की तुम्ही रडण्याऐवजी लढलं पाहिजे आणि आत्महत्या करण्याऐवजी रणांगणात उतरलं पाहिजे. आणि म्हणून हे एक जिद्दीनं आम्ही आंदोलन सुरू केलंय की आमच्या मागण्या ज्या पद्धतीनं दिल्लीच्या किसान आंदोलनाची घोषणा होते की कानून वापसी नाही तो घर वापसी नाही, मोदी शहा सरकारनं केलेले शेतकरी विरोधी कायदे मागे घेतले जात नाहीत तोपर्यंत आम्ही घरी जाणार नाही. 13 महिने हे सर्व शेतकरी दिल्लीला वेढा लावून बसले आणि मोदी शहांच्या सरकारनं पहिल्यांदा माघार घेतली. तोपर्यंत त्यांनी 370 कलम रद्द करण्यापासून अनेक गोष्टी केल्या. आताही धोका असाच आहे, महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशभर, ओरिसामध्ये तर आदिवासी जमीन हस्तांतरण प्रतिबंधक कायदा जो आहे तो कायदा बदलण्यात आलेला आहे आणि त्याच्या विरोधात एक मोठं आदिवासींचं आंदोलन हे सुरू झालेलं आहे. म्हणजे कंपन्यांना फायदा आणि आदिवासींना फक्त वायदा हा सरकारचा कायदा असं धोरण झालेलं आहे. अशी परिस्थिती आहे. महाराष्ट्रातही आदिवासींच्या जमिनी काढून घेऊन त्या कंपन्यांना देण्यासाठीचा घाट घातला जातोय. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आदिवासी कष्टकरी शेतकरी जनता, आमच्या मागण्यांमध्ये आम्ही कांद्याचा प्रश्न सुद्धा घेतलेला आहे. आज म्हणजे आपण जेव्हा आंदोलन सुरू केलं तेव्हा 40% निर्यात शुल्क लादलेलं होतं. आता त्यानंतर $800 नियम त्यांनी टाकला, आता तर निर्यात बंदीचा नियम त्यांनी लादलेला आहे. म्हणजे शेतकऱ्याचं हित असेल तेव्हा आयात निर्यात धोरणाचा हत्यारासारखा वापर करून शेतकऱ्याचा बळी देण्याचं धोरण हे मोदी शहा सरकारनं आखलेलं आहे. त्याचा अनुभव सर्व पिकांच्या बाबतीमध्ये आपण घेतलेला आहे, सोयाबीनच्या बाबतीत घेतलेला आहे, डाळीच्या बाबतीत घेतलेला आहे. आपण मंत्रालयामध्ये जाऊन शेतकरी सुकाणू समितीच्या वेळेस रघुनाथ दादा पाटील आणि आपण मंत्रालयावर डाळ फेकू आंदोलन केलेलं होतं. या सगळ्या गेल्या 10 वर्षातल्या आंदोलनाची पार्श्वभूमी आहे. आता निकराची लढाई आहे आणि या लढाईमध्ये आम्ही आणि हे टोकाला जाऊन आम्ही लढवणार आहोत. आणि आम्हाला हेही माहिती आहे की ही लढाई हे केवळ मंत्रालयाच्या मोर्चानंतर संपणार नाहीये, ही 2024 पर्यंत लढावी लागणार आहे. याचं कारण असं आहे की या सरकारनं मणिपूरमध्ये कुकी आदिवासींच्या विरोधामध्ये मैतेई लोकांना टाकलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये धनगर विरुद्ध आदिवासी, मराठा विरुद्ध ओबीसी अशा पद्धतीची वेगवेगळी भांडणं लावून देण्याचं कारस्थान यांनी आखलेलं आहे. आणि या सगळ्या कारस्थानांच्या मागे हिंदू मुस्लिम दंगे पेटवण्याचा आहे. आता 23 जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे आणि त्यानंतर काय होईल हे कुणीच सांगू शकत नाही. काही लोक म्हणतात की दंगे पेटणार आहेत, काही लोक म्हणतात की आता महाराष्ट्राच्या आणि इतर राज्यांच्या सीमा बंद केल्या जातील आणि एका राज्यात काय होईल ते दुसऱ्या राज्याला कळणार नाही, <coughs> इंटरनेट वगैरे बंद केले जातील, म्हणजे दंगा धोप्याचं राज्य येणार आहे अशी परिस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर जनतेच्या, सर्वसामान्य जनतेच्या जगण्या मरण्याचे प्रश्न घेऊन आम्ही लाल बावटेवाले आत्मसन्मानाची लढाई हे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसिंह नाना पाटील यांचा वारसा सांगत बिरसा मुंडा, तंट्या मामा यांच्याकडून प्रेरणा घेऊन आम्ही ही लढाई लढतो आहोत. या आपल्या लढाईमध्ये आमदार कुणाल बाबा पाटील यांनी, म्हणजे आमदारांच्या बाबतीत तर आता काय बोलावं अशी परिस्थिती असते, बरोबर आहे. त्यांना कोणते प्रश्न समजतात आणि कोणते प्रश्न समजत नाहीत, पण आमदार कुणाल बाबा हे अपवाद आहेत. त्यांनी आपला प्रश्न समजावून घेतला एवढंच नाही तर तो पोटतिडकीनं त्यांनी विधानसभेमध्ये मांडला. त्यांनी आज दुपारी 12 वाजता जो प्रश्न मांडला त्याच्यावर उपमुख्यमंत्र्यांना उत्तर द्यायला लागलं आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही परत एकदा चर्चा करू. पण त्यापूर्वी उपमुख्यमंत्र्यांनी आपल्यावर एक आरोप केला. त्यांनी विधानसभेत काय सांगितलं की कुणाल बाबा पाटलांनी मांडलेला प्रश्न जो आहे तो महत्वाचा आहे, पण चर्चेसाठी आम्ही यांना निमंत्रित केलं सत्यशोधकच्या शिष्टमंडळाला, पण म्हणे त्यांनी आडमुठेपणाची भूमिका घेतलेली आहे. आता आपण आडमुठेपणाची काय भूमिका घेतली? 11 लोकांना आपल्याला त्यांनी सांगितलं, आम्ही 8च लोक गेलो होतो, बरोबर आहे ना?
हा 8 लोक तिथं गेल्यानंतर ते तिथं दरवाजात म्हणायला लागले, तुमच्यापैकी 2च जण आत या. तर आम्ही म्हटलं आम्ही काय 2 जण आत येत नाही, घ्यायचं तर 8 जणांशी चर्चा करा, नाहीतर आम्ही परत चाललो. मी तर प्रांत साहेबांना म्हटलं, साहेब ते तिकीट द्या, नंतर चर्चा फिसकटली तर आम्हाला दुसरी गाडी शोधावी लागेल, ते तिकीट द्या. <laughs> त्यांनी डोक्याला हात लावला. कलेक्टर साहेबांसमोर बोललो. कारण असं आहे की चर्चा करताना सुद्धा सन्मानाने चर्चा करायला पाहिजे. उगाच आपण काय त्यांचे आश्रित वगैरे नाही, आपण काय भीक मागायला जात नाही, आपली घोषणाच आहे ना, आपण काय भीक मागत नाहीये, आपण हक्क मागतो आहोत. हम हमारा हक मागते हैं, हा हे आपलं म्हणणं आहे. तर म्हणून आपण गेलो तर तिथं चर्चा झाली. ते चर्चा जुजबी चर्चा होते. त्या चर्चेचं इतिवृत्त जे लेखी द्यायला पाहिजे ते पण अजूनपर्यंत व्हॉट्सअपवर पाठवतो म्हणे दादांच्या. दादा आलंय का अजून? <laughs> अजूनपर्यंत आलं नाही व्हॉट्सअपवर ते. पण आता कुणाल बाबा पाटलांनी विधानसभेत प्रश्न मांडला, उपमुख्यमंत्र्यांना त्याच्यावर उत्तर द्यावं लागलं, चर्चा करतो म्हणावं लागलं. आणि नंतर आता आम्ही जेव्हा आम्हाला नाशिक SP ग्रामीण शहाजी उमाप साहेब यांनी बोलवलं चर्चेसाठी, मला PI वाघ साहेब आहेत इथे चांदवड पोलीस स्टेशनचे, त्यांनी विचारलं याल का चर्चेसाठी? तर आम्ही म्हटलं आम्ही चर्चेला कधी तयार आहोत. आपण चर्चेला गेलो, त्या ठिकाणी चर्चा केली. त्यांनी गिरीश महाजन साहेबांशी आणि उपमुख्यमंत्र्यांशी संपर्क साधला आणि त्यांनी उद्याची वेळ दिलेली आहे. आणि आमदार कुणाल बाबा पाटलांनी सकाळपासून जे प्रयत्न केले त्याला यश आलं. म्हणून उपमुख्यमंत्र्यांकडनं आता निरोप आलेला आहे की उद्या दुपारपर्यंत सत्यशोधक शेतकरी सभेच्या शिष्टमंडळाला नागपूरला घेऊन या, असं त्यांनी SP ग्रामीणचे जे SP साहेब आहेत शहाजी उमाप साहेब त्यांना आणि PI वाघ साहेबांना आदेश दिलेले आहेत पोलीस खात्याच्या. आणि उद्या आपलं शिष्टमंडळ जाण्याच्या बद्दल आपण चर्चा करणारच आहोत. नंतर आपण किती जण जायचं आणि काय त्याच्या मुद्दे मांडायचे ह्याच्याबद्दल. पण मी पुन्हा एकदा आमदार कुणाल बाबा पाटलांना धन्यवाद देतो, त्यांच्या संवेदनशीलतेला धन्यवाद देतो की त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे आमच्या प्रश्नामध्ये लक्ष घातलं. असंच सहकार्य आपण करत राहा. लढाई पुढची अवघड आहे जातीयवादी शक्तींच्या विरोधामध्ये. या देशातल्या ब्राह्मणी भांडवली शक्तीनं संविधानाला नख लावण्याचं जे कारस्थान केलेलं आहे, उद्या जर संविधानच राहिलं नाही तर आमच्या अधिकारांची ही लढाई हे राहणार नाही. लोकशाही शिल्लक राहिली नाही तर आम्ही अधिकारासाठी रस्त्यावर येण्याचा प्रश्न येणार नाही. आणि म्हणून संविधान राहिलं पाहिजे, लोकशाही राहिली पाहिजे, धर्मनिरपेक्षता राहिली पाहिजे. यासाठीची एक माणुसकीची लढाई आहे. या माणुसकीच्या लढाईत लाल बावटा नेहमी अग्रेसर राहिला आहे. लाल बावट्याला आपला पाठिंबा आवश्यक आहे. आपण नेहमी सहकार्य कराल अशी अपेक्षा बाळगतो आणि पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं धन्यवाद देतो. सत्य की जय हो, लाल सलाम.